CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार पंचायत समितीच्या आमसभेत अधिकाऱ्यांना नागरिकांचा जाब, वादळी चर्चा गाजली. तब्बल 5 वर्षानंतर लोणार पंचायत समितीची आमसभा शुक्रवार श्री मंगल कार्यालयात पार पडली. आमसभेच्या अध्यक्षस्थानी मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात होते, तर शिंदखेडा राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांच्यासह विविध पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर पंचायत समितीच्या विविध विभागाच्या कामांचा आढावा सादर करण्यात आला. मात्र नागरिकांनी तक्रारी मांडण्यास सुरुवात करताच सभेचे वातावरण तापले. नागरिकांनी थेट दस्तऐवज दाखवत अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणाचा पर्दाफाश केला. रखडलेली विकास कामे, भ्रष्टाचार आणि प्रशासनातील दिरंगाईवर नागरिकांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत तेव्हा आमदार सिद्धार्थ खरात आणि मनोज कायंदे यांनी अधिकाऱ्यांची जोरदार कानउघडी केली. काही अधिकाऱ्यांनी मौन बाळगणेच पसंत केले, तर काहींनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. आमसभेदरम्यान नागरिकांनी अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले, ज्यात घरकुल योजनेतील विलंब, गुरांच्या गोट्यांसाठी निधी, सिंचन विहिरींसाठी मंजुरी, ST महामंडळ आणि महावितरणाच्या समस्या, अवैध रेती वाहतूक, लोणार तालुक्यातील अवैध धंदे, चक्री, वरली, मटका, दारू, गुटखा, पाणी पुरवठ्याच्या अडचणी. नागरिकांच्या रोषांमुळे अधिकाऱ्यांना या प्रश्नांवर थेट उत्तरे द्यावी लागली. अनेक मुद्द्यांची प्रोसिडिंगमध्ये नोंद घेऊन तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले. आमसभेत झालेल्या चर्चेनंतर नागरिकांना त्यांच्या तक्रारींवर कारवाई होईल का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांनी सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. या चर्चासत्राला विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
वरली, चक्री आणि नाही, मटका, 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 वरली आणि चक्री लोणारमध्ये चालू आहे. अहो ऐका ना, अहो सुरू आहे, बरोबर आहे. कुठे कुठे सुरू आहे तुम्हाला माहिती आहे की त्यांना माहिती दिली? हा,
अवैध दारू विक्रीचे व्हिडिओ येतं, चक्री मटका सगळे
आहे. ते एक साहेबांच्याकडे प्रत दिली,
त्यांच्याकडे मी निवेदन दिलेलं आहे 2-3 वेळा. मला त्याचा रिप्लाय सुद्धा त्यांनी दिला नाही लोणार पोलीस स्टेशन.
त्यांच्याकडे प्रत द्या. एक
मी आता 17 तारखेला त्यांच्याकडून ओसी घेतली त्याची, 2 महिन्यापूर्वीची. कधी घेतली? 17 तारखेला. म्हणजे त्यांनी इतके दिवस 2 महिने का नाही केली? काय फॅक्टर असले ते?
काय करायचं ते मी बघतो. हे वरळी मटकी आणि हे जे चक्रीय नाही यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही, सोडायचं नाही.
साहेब साहेब तुमचे गोरगरिबावर खूप उपकार होतील साहेब, अक्षरशः लोक बरबाद होते.
आणि जर कुठलाही अधिकारी, आता मला मी यांच्याबद्दलच बोलत नाही, कोणीही अधिकारी असेल, कोणीही अधिकारी असेल, मी विधानसभेत बोललोय. कुठं बोललोय? सभागृहात बोललोय. SP आणि डीजीला जबाबदार धरणार मी, यांचा तर विषयच काढत नाही. यांचं काय व्हायचं होईल ते बघत बसतो
बरं साहेब, हे आमच्या सारख्यावर दबाव आणला तर बऱ्याच.
नाही. आणि हे जे बोलतायत त्याच्या तक्रार आणि ते जे काही बोलतायत त्याचा सबस्टन्स सुदैवानं नाही असंच आम्हाला उत्तर येऊ द्या. जर का आढळलं सगळ्या अडचणी होतील. तुम्हाला माहिती आहे काय होईल ती सांगण्याची गरज नाही, बरोबर आहे. आणि याला जबाबदार मी आता तुम्हाला नाही धरत आहे, मी तुम्हाला बोलणारच नाही, बरोबर आहे. याला मी ज्याला जबाबदार धरायचं त्याला धरलेलं आहे आणि हे रेकॉर्ड आहे सभागृहातलं. त्यामुळे मी ह्याला बोला, वारंवार बोला, उचला फोन, लावा फोन, ह्या मी भानगडी करणार नाही. मला माहिती आहे हे फार मोठं रॅकेट आहे. आज गेले की नंतर काढले की ते पुन्हा येणार, ह्या मार्गाने गेलं त्या मार्गाने करणार, कुठं पानटपरीत, कुठं चोरून लपून, हे मी करायला बसलेलो नाही. हे याचा मुळावरच घाव घातलेला आहे. याच्यामध्ये जर कोणी काय असतील त्यांनी त्यांचं रेकॉर्ड पाहावं, त्यांनी त्यांच्या सर्व्हिसचा जो विषय आहे, नोकरीत राहायचंय नाही राहायचंय हे त्या त्या अधिकाऱ्याला. मी कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला यावेळेस जबाबदार धरलेलं नाही, मी डायरेक्ट वरिष्ठांना धरलेलं आहे. आणि याच्यात काय झालं तुम्ही बघणार याचं काय, मी हे विषय सोडणार नाही, मी सारे विषय सोडील, पण या गोष्टीला आपला मतदारसंघामध्ये थारा नाही, नाही म्हणजे नाहीच. यांनी केलेल्या चौकशी जी काही मुद्दे त्याची चौकशी करून आम्हाला अहवाल द्या.
हॅलो सर, एक कडेगाव.